अजित दादांचं विमान बारामतीला घेऊन आलेल्या वैमानिकाला 15,000 तास विमान उड्डाणाचा अनुभव होता आणि वैमानिक पूर्णपणे सुस्थितीत होता असा दावा व्हीआरएस एव्हिएशन या विमानाची मालकी असलेल्या कंपनीने केल्यानंतर यात एक नवा ट्वीस्ट आलाय. एएआयबी म्हणजेच हवाई अपघात चौकशी प्राधिकरणाने कंपनीतून कागदपत्रांचे गठ्ठे ताब्यात घेतलेत आणि एक माहितीही समोर आली आहे. ती अशी आहे की pilot in command Sumit Kapoor हे यापूर्वी 2 वेळा अल्कोहोल टेस्टमध्ये पॉझिटिव्ह आढळलेत आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात आली होती. अत्यंत वरिष्ठ वैमानिक असूनही कारकिर्दीत 2 वेळा ऑन ड्युटी दारू पिऊन आलेल्या सुमित कपूर यांचा इतिहास नेमका काय आहे आणि विमान कंपनीने जी माहिती दिली आहे त्यात नवा ट्विस्ट कसा आलाय त्याचीच माहिती या व्हिडिओत देणार आहे. पायलट इन कमांड हे विमानाचे वरिष्ठ वैमानिक असतात आणि लँडिंग करणं, टेक ऑफ, हवामानाचा आढावा घेऊन विमानाचं लँडिंग करणं किंवा न करणं, को पायलटला सूचना देणं हे सर्व अधिकार पायलट इन कमांडचे असतात आणि अजितदादांच्या विमानात ते सुमित कपूर यांच्याकडे होते. तर को पायलट shambhavi pathak ही 25 वर्षीय तरुणी होती. शांभवी पाठकचे शेवटचे 2 शब्द ऐकायला आले, ते होते ओ शिट शिट, आणि त्यानंतर विमान कोसळलं. पण सुमित कपूर यांचा शेवटचा संवाद अजूनही समोर आलेला नाही आणि ब्लॅक बॉक्स ताब्यात घेतल्यानंतर आता तो समोर येणं अपेक्षित आहे. सुमित कपूर यांच्याकडे बिझनेस जेट पायलट्समध्ये सर्वात अनुभवी पायलटपैकी एक म्हणून पाहिलं जातं, कारण त्यांचा जो अनुभव आहे तो फार कमी वैमानिकांकडे असतो. कॅप्टन कपूर यांनी यापूर्वी सहार आणि जेट एअरवेज सोबतही काम केलेलं आहे आणि ते सध्या प्रायव्हेट जेट पुरवणाऱ्या व्हीआरएस एव्हिएशन मध्ये काम करत होते. व्हीआयपी जेटच्या वैमानिकांना त्वरित निर्णय घेण्याची क्षमता, उच्च दर्जाचा अनुभव, आवश्यक ते परवाने आणि प्रशिक्षण याची पूर्तता करावी लागते आणि ती कॅप्टन कपूर यांनी केली होती असं कंपनीचं म्हणणं आहे. मात्र एवढं असूनही कॅप्टन कपूर यांच्याविषयी जो दावा केला जातोय तो एक नवा ट्विस्ट आणणारा आहे. उड्डाण करण्यापूर्वी वैमानिकांची ब्रीद अनालायझर टेस्ट ही अनिवार्य असते आणि त्यात 0.0 असं स्कोअर आलं तरच उड्डाणाची परवानगी दिली जाते. अल्कोहोलचं प्रमाण जास्त असल्यानंतर परवाना रद्द केला जातो आणि निलंबनही होतं. सुमित कपूर यांच्यावर पहिली कारवाई 13 मार्च 2010 रोजी दिल्लीहून बंगळुरूकडे टेक ऑफ करण्यापूर्वी झाली होती, ज्यात त्यांचं अल्कोहोलचं प्रमाण बऱ्यापैकी आढळून आलं. दुसरी घटना यानंतर 7 वर्षांनी म्हणजे 7 एप्रिल 2017 रोजी घडली होती, जेव्हा सुमित कपूर हे पुन्हा ब्रीद अनालायझर टेस्टमध्ये पॉझिटिव्ह आढळले. ते दिल्लीहून गुवाहाटीला उड्डाण घेण्याआधी ही टेस्ट करण्यात आली होती. दुसऱ्यांदा नियमांचं उल्लंघन केल्यामुळे सुमित कपूर यांच्यावर तात्पुरत्या निलंबनाची कारवाई करण्यात आली होती आणि त्यांचा परवानाही रद्द केला गेला होता. शिक्षेचा कालावधी पूर्ण करून सुमित कपूर पुन्हा एकदा सेवेत रुजू झाले. 2 जुलै 2024 पासून डीजीसीएने नियम अत्यंत कडक केले असून टेक ऑफच्या आधी आणि लँडिंग नंतरही इन कॅमेरा अल्कोहोल टेस्ट केली जाते. दारूची थोडीही मात्रा आढळली तरी उड्डाणाची परवानगी दिली जात नाही. सुमित कपूर यांचा मुद्दा थेट राज्यसभेतही पोहोचला होता आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना त्यावर उत्तर द्यावं लागलं होतं. टेक ऑफ करण्यापूर्वी वैमानिकांची चाचणी पारदर्शक पद्धतीने होते का आणि होत असेल तर दोषी आढळलेल्या वैमानिकांवर काय कारवाई केली जाते, असा प्रश्न हवाई वाहतूक मंत्र्यांना विचारण्यात आला होता. या मंत्रालयाच्या वतीने बोलताना पियुष गोयल यांनी जुनी आकडेवारी देत सांगितलं होतं की 2009 ते 2010 या काळात एकूण 57 वैमानिक ब्रीथ अनालायझर टेस्टमध्ये सापडले आहेत. पहिल्यांदा दोषी आढळल्यानंतर 3 महिन्यांचं वेतन कापलं जातं आणि उड्डाणाची परवानगी नाकारली जाते, तर दुसऱ्यांदा आढळल्यानंतर 5 वर्षांपर्यंत परवाना रद्द केला जातोय. पियुष गोयल यांनी ज्या वैमानिकांची नावं सभागृहाच्या पटलावर ठेवली होती त्यात सुमित कपूर यांचंही नाव होतं. डीजीसीएच्या सुरक्षा नियमांनुसार कोणताही वैमानिकच काय, पण एअर होस्टेस, स्टाफ इंजिनियर किंवा मेंटेनन्स कर्मचारी ड्युटीच्या 12 तास आधी मद्य सेवन करू शकत नाही. याशिवाय ब्रीथ अनालायझर टेस्टवर परिणाम करणाऱ्या टूथपेस्ट, परफ्यूम हे वापरण्यासाठीही वैमानिकांवर बंदी आहे. वैमानिकांसाठी भारतात जे नियम आहेत ते जगातल्या सर्वाधिक कडक नियमांपैकी एक समजले जातात आणि त्याचाच परिणाम म्हणून गेल्या काही वर्षात ड्रिंक अँड फ्लायचं प्रमाण कमीही झालंय. पण ते खरंच पूर्णपणे बंद झालंय का हे तपासानंतर समोर येईल. अजितदादांच्या विमानाचा जो अपघात झाला त्यात बरीच कारणं सांगितली जातात आणि वैमानिकाने शेवटचा जो संवाद साधला त्यानुसार धावपट्टीवरची दृश्यमानता कमी होती आणि धावपट्टी स्पष्ट दिसत नव्हती. बारामती विमानतळावर पहिला अप्रोच नंतर लँडिंग करताना अडथळे आले आणि सुमित कपूर, shambhavi pathak यांनी लँडिंगचा दुसरा प्रयत्न केला, ज्यात विमान खाली कोसळलं. बारामती विमानतळावर उपलब्ध नसलेली ILS प्रणाली, टेबल टॉप रनवे अशा बऱ्याच गोष्टींवर सध्या चर्चा सुरू आहे, पण खरं कारण अजूनही समोर येऊ शकलेलं नाही. विमान कोसळतानाचे जे CCTV समोर आलेत त्यानुसार विमान अगदी काही फुटांवरूनच खाली कोसळलं. वैमानिकाचे जे शेवटचे शब्द होते तेही हतबलता दाखवणारेच होते आणि काही समजण्याच्या आतच ही दुर्घटना घडली. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? पायलटच्या अल्कोहोल हिस्ट्रीचा यात खरंच काही संबंध असू शकतो का? तुमचं मत जरूर व्यक्त करा आणि अशाच व्हिडिओसाठी story.com नक्कीच सबस्क्राईब करा.